एक स्थान स्थान निर्माण करत आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम तसेच स्वावलंबी बनवण्यासाठी आपण बारा जुलै दोन हजार चोवीस आशीर्वादाने ही संस्था स्थापन केली आहे. या आपल्या संस्थेचे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आर्थिक वर्षापूर्ती झाली. या आर्थिक वर्षामध्ये संस्थेच्या प्रगतीचा रेखजोखा अहवाल स्वरूपात मी आपणापुढे सादर करीत आहे. सभासद आणि भागभांडवल. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या अहवाल साली आपल्या संस्थेचे एकूण सभासद संख्या दोनशे इतकी असून अहवाल साली संचालक मंडळाने सत्तावीस जणांचे सभासदत्व स्वीकारले आहे. अहवाल सालाअखेर संस्थेचे एकूण भागभांडवल दोन लाख पस्तीस हजार रुपये इतकी आहे. निधी. आपल्या संस्थेत अहवाल सालामध्ये बासष्ट हजार सातशे अडुसष्ट रुपये निधी जमा झाली आहे. ठेव. आपल्या संस्थेच्या स्थापनेच्या पहिल्या दिवसापासूनच ठेवीदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ठेवीदारांनी विश्वासाने आपली रक्कम गुंतवणूक केल्यामुळे दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या अहवाल सालात आपल्या संस्थेचे एकूण ठेवी पंचावन्न लाख पाच हजार दोनशे सतरा रुपये इतके आहेत. आपण ठेवीदारांनी केलेल्या ठेव गुंतवणुकीबद्दल मी संचालक मंडळाच्या वतीने आभार मानते. यापुढील काळात सुद्धा आपली सहाय्य आणि विश्वास असाच मिळत राहील ही आशा या निमित्ताने व्यक्त करते. शिल्लक व गुंतवणूक. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर संस्थेत हात शिल्लक अठरा हजार चारशे एकोणनव्वद रुपये ठेवण्यात आले आहे. तसेच बँक शिल्लक एक लाख एकोणचाळीस हजार सातशे एकवीस रुपये पन्नास पैसे एवढी आहे. तसेच विविध संस्थेत एकूण चौतीस लाख एकोणचाळीस हजार एकशे चौदा रुपये ठेवा रूपात गुंतवणूक करण्यात आली आहे. कर्ज. अहवाल साली सभासदांना एकूण एकोणीस लाख चोवीस हजार नऊशे अडतीस रुपये कर्ज वितरण करण्यात आले आहे. या कर्जावरील व्याज दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर पूर्णपणाने जमा झाले आहे. त्याबद्दल कर्जदार सभासदांना मी संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देते. सभा. अहवाल साली संचालक मंडळाच्या अकरा सभा पार पडल्या. या सर्व सभेमध्ये माझ्या सहकारी संचालकांनी उपस्थित राहून संस्थेच्या वतीने सभासदांना सेवा पुरवठा, भविष्यकालीन योजना याविषयी चर्चा करून निर्णय घेण्यात आले. याबद्दल मी सर्व सहकारी संचालकांचे आभार व्यक्त करते. आभार. अहवाल साली आपल्या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी परमपूज्य श्रद्धानंद महास्वामीजींनी उपस्थित राहून शुभ आशीर्वाद दिल्यामुळे त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने आदरपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच सहकारी संस्थेच्या उपनिबंधक सहाय्यक चिक्कोडी व संबंधित सहकारी सरकारी कार्यालय, विविध संस्थेच्या पदाधिकारी यांनी हे संस्थेच्या उत्तम कामगिरीबद्दल सूचना व मार्गदर्शन करून सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करते. त्याचबरोबर संस्थेच्या सर्व सभासद भगिनींना, ठेवीदारांना, कर्जदारांना आणि हितचिंतक यांचेही मनापूर्वक आभार मानते. तसेच संस्थेच्या सेविका यांचेही उत्तम कामगिरीबद्दल धन्यवाद देते व आजच्या सभेत उपस्थित असलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करून ताळेबंद व नफा तोटा पत्रक आपण मंजूर करावे अशी विनंती करते. धन्यवाद.